आत्ता आपण रायलिंगला निघालोय आणि आपण हे माझ्या मागं जो रस्ता दिसतोय हा तोरणे घाट आलेला आहे. आणि इथं आला ह्या खिंडीत माझगाव सोडलं की मोहरी आणि सिंगापूर. तर आता तुम्ही ह्या साईडला गेला वर उजव्या तर मोहरी गावात आणि सिंगापूरमध्ये जात आहे. हा इथं फाटा आहे, दाखवतो तुम्हाला असं.
कसा थ्रिल, कसा थ्रिल, जबरदस्त ना ऑफ रोडिंग.
मित्रांनो, ह्या ठिकाणी आता जेवून मोहरी गावात आलोय, जेवून आता निघालोय. आणि हे आमचे मेंबर आहेत 6,
7 7.
नाही मी धरून 7 आणि तुम्ही 6 जण.
दिसतंय काय?
दिसते हे मोबाईल दिसणार की. चला चला चला, आम्ही 7 जण आहे, पाहू शकताय. बबलू शेटनं टेंट वगैरे सगळी सोय करून आणलेली आहे आणि मागं भेळ बांधल्या उद्या सकाळच्याला न्यारीला.
संध्याकाळची बी पळतात म्हणून.
आणि आम्ही स्वतः
सेल्फी म्हणते डॉक्टर.
हां.
इकडे पण गाड्या जातात काय?
बबलू टेंट घेऊन, हो दगड बघा खाली पायात, नाही शूटिंग करण्याचा. बबलू टेंट घेऊन निघालाय. आता आम्ही रायलिंगवर मुक्काम करणार आहे, रायलिंग पठारावर. आजचा हा थ्रिलिंग ट्रेक असणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज रायलिंगला आलोय स्टेला आणि आम्ही इथं स्टँड लावलेत मागं, हे 2 आहेत आणि त्या साईडला पण 2 लावलेत. पुणेकर आलेत, आणि रायलिंगवर आम्ही
हो का इथं आहे.
जबरदस्त आहे.
इथं भात केलेला आहे.
काय करायचं कॅमेरे बिमेरे
हे इथं दाखवा जरा भात. हो का, भात आणि घरून आणलेल्या चपाती आता आम्ही खायला लागलोय.
नाही चांगलं. आम्हाला कसं आहे, आयफोन घेतला
भात बनवणाऱ्या व्यक्ती दाखवा.
आणि ह्यो बघा आमचा बबलू मानेगल्लीचा.
हे घेऊन डोंगरात गेलो.
या जेवायला म्हणशील बिनशील कोणाला भात बनवत असेल तर सांग फोन.
ड्रोन पण आहे आपल्याकडे.
आणि हे विशाल पाटील,
विशाल पाटील.
हा मग
एक नंबर.
इकडं प्रमोद रणखांबे आणि आमचे दुसरे विशाल पुण्याचे.
एडिट सध्या तर मोबाईलवरच करतो.
इकडं बाकीची गँग आहे, इकडं लाईट पडा, बाकीची गँग आहे, अंधारात दिसेना. उद्या सकाळी जरा इथलं ही
सगळी दाखवतो मग.
बघा तुम्ही रेंज असेल ना
ठिकाण दाखवतो सकाळ सकाळी. आता आम्ही
जेवण करतोय.
करा, तुम्हाला कळत.
जेवण करतो, लयच भुका लागली त्या.
उद्या सकाळी शिवराज्याभिषेकचा व्हिडिओ तिथीनुसार केलं.
इथं बघा तुटून पडली ते. हो का, हो का, भुकेलेला प्राणी झोपले रायलिंगला सह्याद्रीच्या कुशीत.
आणि 6 तारखेला बाण.
उद्या सकाळ तुम्हाला रायलिंग आणि लिंगाणाचे व्ह्यूज दाखवतो. Good night.
Good night.
इकडं दोघं आहेत, विशाल पाटील.
Good night.
पव्याची चांगली झोप लागली नाही.
Good night. नाही रे, हाय जागा आहे.
Good night, good night, good night. Competition चाललेलं आहे या ठिकाणी आणि मला तर वाटत नाही आज आमच्या पदरात चहा भेटेल, कारण की
मला उत्कृष्ट शिकायला येते बघा, शिकून गेले. अर्धवट तर सांडून मोकळं झालंय.
ताटमध्ये कुठून आले?
नको बाबा, आता कॉपी नाही. Action action.